आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
शालेय विद्यार्थिनींना शालेय अभ्यासक्रमासह भावी जीवनात उपयोगी पडणाऱ्या व्यवसाय क्षेत्राची ओळख करून देण्यासाठी व्यवसाय क्षेत्रभेट उपक्रम नुकताच बहिर्जी स्मारक विद्यालयाच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींसाठी पार पडला. क्षेत्रभेटीअंतर्गत वसमत शहरापासून जवळ पूर्णा सहकारी साखर कारखान्यास भेट दिली. मुख्याध्यापक पी जी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख श्रीमती एस बी सरोदे, मगर आणि मयेकर यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली जिल्ह्यातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या नेतृत्वात चालणारा पूर्णा सहकारी साखर कारखाना, त्यात ऊसापासून साखर आणि आणखी काय काय निर्मिती होते या प्रकल्पांची माहिती विद्यार्थिनींना देण्यात आली. साखर मानवी जीवनात एक उपयोगी घटक असून त्याची निर्मिती प्रक्रिया विद्यार्थिनींनी समजून घेतली. व्यवसाय क्षेत्रभेट या कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्याध्यापक शेळके सरांनी केलं. या प्रसंगी उपमुख्याध्यापिका के जी भोसले, उपमुख्याध्यापक बी के सावळे, पर्यवेक्षक पी आर देशमुख, पर्यवेक्षक आर व्ही बारसे, पर्यवेक्षिका एस व्ही जाधव यांची उपस्थिती होती. चाळीस विद्यार्थिनींनी या क्षेत्रभेटीत सहभाग घेतला. जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कतुरेंसह Active Marathi News, Hingoli.
मी निघालो क्षेत्र भेटीला. एक क्षेत्र भेटीला. मी शिकून मोठं व्हायला चाललो. जगात नाव कमवायचं. मी यापासून दूर राहणार.
मी यापासून दूर राहणार.
कारण आम्ही यापासून
कारण आम्ही यापासून दूर राहणार.
नमस्कार. कृपया या विद्यार्थ्यांकडे, या चिमुकल्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण की या विकास करताय. का बरं विकास करताय? तर या सगळ्या व्यसनांपासून हे दूर आहे. आपणही आम्हाला असेच प्रयत्न करा समाजाला घडविण्यासाठी, व्यसनांपासून दूर राहण्यासाठी. प्रत्येकाला प्रय त्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करा आणि समाज घडवा, समाज घडवा, समाज घडवा. विकासाची गाडी चालली, विकासाची गाडी चालली, विकासाची गाडी.
मी निघालो क्षेत्र भेटीला. एक क्षेत्र भेटीला. मी शिकून मोठं व्हायला चाललो. जगात नाव कमवायचं. मी यापासून दूर राहणार.
कारण आम्ही यापासून
कारण आम्ही यापासून दूर राहणार.
नमस्कार. कृपया या विद्यार्थ्यांकडे, या चिमुकल्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण की या विकास करताय. का बरं विकास करताय? तर या सगळ्या व्यसनांपासून हे दूर आहे. आपणही आम्हाला असेच प्रयत्न करा समाजाला घडविण्यासाठी, व्यसनांपासून दूर राहण्यासाठी. प्रत्येकाला प्रय त्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करा आणि समाज घडवा, समाज घडवा, समाज घडवा. विकासाची गाडी चालली, विकासाची गाडी चालली, विकासाची गाडी.
शेळके सरला अशी विनंती करतो की आम्हाला शे आदरणीय मुख्याध्यापक शेळके सरांनी आम्हाला मार्गदर्शन करावं व शुभेच्छा द्याव्या.
आज आमच्या भैयाजी स्मारक विद्यालय वसमत येथील वर्ग नववीची एक व्यावसायिक क्षेत्र भेट या याच्याखाली हेडखाली आमची सहल निघत आहे, जी की व्यावसायिक क्षेत्रभेटामध्ये वेगवेगळ्या व्यवसायांचे मुलांना मार्गदर्शन मिळाले पाहिजे हा एक उद्देश असतो. त्या दृष्टिकोनातून आज आमच्या विद्यालयाची सहल ही पूर्णा सहकारी साखर कारखाना वसमत येथे जात आहे. ही वसमतमधल्या आपल्या अगदी जवळ असलेल्या परंतु आपल्याला आपण अननोन असलेले सगळे सगळे विद्यार्थी आणि आपले गावकरी सुद्धा, की आपला एवढा मोठा कारखाना की जे की एक खूप ऐतिहासिक परंपरा असलेला हा कारखाना, जिथे की अतिशय चांगल्या दर्जाची साखर निर्मिती होती, ती कशा प्रकारची होती आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपल्याला त्या प्रत्येक यंत्रातून त्या साखरेसाठी तयार होणारी जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने पार पडते हे पाहण्यासाठी माझे विद्यार्थी जात आहेत. आणि भविष्यात सुद्धा अशा प्रकारचे छोटे मोठे उद्योगधंदे आपल्याला कशा प्रकारचे करता येतील या दृष्टिकोनातून व व्यवसायाला एक प्रकारची प्रेरणा मिळण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही या सहलीसाठी पाठवत आहोत. आणि माझी सर्वांना या विद्यार्थ्यांना व माझ्या शिक्षकांना या सहलीसाठी मी सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.